तो स्वागत आहे आमच्या Deepraj Tamore ब्लॉगिंग चॅनलवर. तर आज तर आज आपण चाललो कॉलेजला. काय कॉलेजमध्ये हाय Sports Day, तर आज आपण चाललो खेळायला. बघू आता पुढे काय होते. एक इंट्रो मारतो, परत बोलतो मी. इकडे बसलेले आहो. तर बघ कोण आलं बघ आपल्यासोबत.
तर काही आज आम्ही चाललो, आमचा Sports Day. तर आम्ही बघू जिंकतो का हारतो. तुम्ही हे बघण्यासाठी शेवटपर्यंत राहा. आपल्या भावाला सपोर्ट करा, लाईक सबस्क्राईब करा.
बघा हे दोघा बघ कसं फिरतात. आई आवडं का लागतं तुम्ही लोक? यो तर जावंच लागतं, यो बघा असतात. बोल ना काहीतरी.
आज मला काय माहिती काय झालं.
आ, तू बोल लवकर.
ते बघ, ते बघ.
या काय आहे? हा एकविराचं मंदिर आहे. पाया पडा चला.
काय आहे?
काय बोल. अरे बघा कसा पुढं पुढं धावत आले आणि बघा इकडे येऊन थांबले.
कुठे आहे तो?
आता जरा सांगायला
आदर्श येतो, आदर्श आदर्श येतो, माझा पोरगा येतो.
चालेल चालेल, पोरगा येतो चालेल.
आता याचा पोरगा येतो इथं. आता आम्ही त्याला घ्यायला थांबलोय.
तुम्हाला सॉस घेऊन येतो.
तो ये-
या गावातले कसा रक्षक बघा कसे खतरनाक आहेत. आमच्यावर ना भुकला याचे पण नाही हो.
अभ्यास करायला कोण नाही उठत.
त्यांचा उठतच नाही तर उठल कसा? तुम्ही बोला काहीतरी.
तर काय आता आपण आलोय. तू नको ते थांब रे, ए थांब.
फक्त काय बोलला पाहिजे नाही ना बाबा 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 मग मग खलास.
हा तर बंधू, आता आपले मित्र सगळे आले आहे. आपला आपण कसा लुक केला मला सांगा जरा. एकदम भारी आहे ना? हा बघ कसा खाल पण बघा, खतरनाक आहे ना. चला मित्रांनो, इथं हे काय बोला तर लाजते पोरीच्या जास्त येऊ लाजते. केले आज. बोल जरा.
Mutton mutton fix, mutton fix.
Mutton देणार? मटन पाहिजे मग आज मारेन मी, शपथ मारेन. यो याला सोडून सगळी याची टीम खेळलेली आहे भारी. यो बायल्या काय तू हातात घे मला. याला याला सोडून साखी टीम खेळली भारी. एक रन, एक रन, एक रन. ओ आई, आता आता काय होणार आहे? ए, बोलते सबस्क्राईब करा. हा एक नंबर भाई. आपल्याकडे आले बघ क्रिसचा फॅन आला, क्रिसचा फॅन. फिरायला काम करते हो, फिरायचा एकदम.
तर बोलता गाईज, कसा आहो? ठीक आहो ना?
मला सांगा तुम्हाला हे कसा पट्टे का ना तुम्हाला आज ये वाला
गाईज, आज आपला आहे Sports Day G S K मधला. तर आज आपण खूप एन्जॉय करणार आहे आणि एन्जॉय असा तसा नाही, फुल मचानगिरी.
हा,
सो गाईज, बघत राहा व्लॉग कंटिन्यू.
आता आम्ही लागलो भंडाऱ्याच्या लाईनीन. बघा,
बघा गाईज, आता आपल्याला हे बघा प्लेटी बिटीन दिलेत
आम्हाला प्लेटी भेटल्या, भंडारा दिला आम्हाला.
लय असे एवढी चांगली आहे. माझा चेहरा नाही दिसून या, पण आपण ऍडजस्ट करून घेऊ, काय विषय नाही गाईज. आता आपण जेवू, नंतर मग आपण नंतर मग आपण बघू कसं काय. गाईज, कंटिन्यू बघत राहा.
आता भंडाऱ्याला तुम्ही पण या. स्पोर्ट्स भंडारा, स्पोर्ट्स भंडारा. भंडाऱ्याला काय भेटते? पनीर बिर्याणी. हे बघ आपला भाई, पनीर बिर्याणी भेटते, गुलाबजामुन भेटते. खावाला या, नाही तर नका येऊ. हे बघ भंडाराचा, भंडाराला काय केले? बिर्याणी केले.
पाणी रे.
आमच्या क्लासमधले पोर तीन मॅच जितले. तू काय बोलशील यांच्याबद्दल सांग मला जरा.
सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन.
तर आता आम्हाला थोडं वेळ पहिले आमच्या टीमला ना एक पोऱ्या बोलला, चार ओव्हर मध्ये किती शंभर काढ, शंभर. हे बघ, हे बघा, हे ना मला एक इकडं एक एक पोरी पडली ना, तिच्या नावाशी मला चिडवतान. पक्के हरामखोर पोरी आण पोरान. हे बघ आपला मित्र बंधू आपला. दीपला सोडून आलो मी. आता मी मी घेतलं आता व्हेज राईस. आता घरात जाऊन खान पार्सल घेतले सगळं. आता तर आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तो thank you, bye bye.